श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर असे मोत्याचे मंगळसूत्र तयार करणार आहोत. यासाठी मी येथे गोल्डन कलरच्या दोन तारा घेतलेल्या आहेत. एक छोटी तार आहे, एक जाड तार आहे. हे पहा, ही अशी पातळ तार आहे एक 0.5 आणि एक जाड तार घेतलेली आहे. हे काळ्या मण्यांचे मंगळसूत्र आपण घेतलेलं आहे. आपण येथे पांढरे मोती व लाल मोती वापरून खूप सुंदर असे डेली युजसाठी मंगळसूत्र तयार करूया. यासाठी आपल्याला छोटे छोटे गोल्डन मणीसुद्धा लागणार आहेत. हे पहा, हे दोन प्रकारचे मणी मी येथे घेतलेले आहेत, पांढरे व लाल. आणि हे छोटे छोटे जे गोल्डन मणी आहेत याचा वापर करून आपण डेली युजसाठी खूप सुंदर असे मंगळसूत्र आज तयार करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओमध्ये दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुमच्या लक्षात येतील. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हे दोन तारा मी कट करून घेतलेल्या आहेत. आपल्या बोटाच्या मापाचे आपण तार कट करून घेतलेली आहे. तिला आपण एक साईडला फोल्ड करून घ्यायचे आहे. आपण पेंडेंट तयार करून घेत आहोत, त्यासाठी ही तार मी कट करून घेतलेली आहे व एक साईडला तिला फोल्ड केलेली आहे. ही जी पातळ तार आहे 0.5ची, ती तार आपण कट करून घ्यायची आहे थोडी व त्यामध्ये आपण मोती ओवून घ्यायचे आहेत. खूप सुंदर असे आज आपण घरगुती पेंडेंट तयार करणार आहोत. खूप छान असे मोत्याचे पेंडेंट. हे पहा, आपण ही तार कट करून घेतलेली आहे. ही तार आता आपण ही जी मी येथे कडी तयार करून घेतलेली आहे त्या कडीच्या शेजारी ही तार आपण गुंडाळून घ्यायची आहे. याचे 4 वेढे येथे कडी शेजारी घ्यायचे आहेत. हे असे आपण 4 वेढे येथे घ्यायचे आहेत व जी खाली तार आहे ती व्यवस्थित अशी दाबून घ्यायची आहे, म्हणजे ती साडीत वगैरे गुंतत नाही. हे पहा, हे असे आपण ही तार वेढे घेऊन 4 वेढे घेतलेले आहेत तारेचे. आपण आता यामध्ये एक पांढरा मोती ओवायचा आहे व एक गोल्डन मोती ओवायचा आहे. गोल्डन मोती मणी साईडला करून पांढऱ्या मण्यातनं आपण तार अलीकडे पलीकडे करायची आहे. हे पहा, आपण हा छोटा गोल्डन मणी ओवून घेत आहोत व आपण तार पांढऱ्या मण्यातनं अलीकडे पलीकडे घ्यायची आहे. गोल्डन मणी साईडला सोडायचा आहे. याच पद्धतीने आपण येथे 7 मणी ओवून घ्यायचे आहेत. 7 मणी ओवायचे आहेत, 7 पांढरे मणी व 7 गोल्डन मणी. हे पहा, पहिल्यांदा पांढरा मोती ओवायचा, त्यानंतर गोल्डन मोती ओवायचा व गोल्डन मोती साईडला सोडून पांढऱ्या मोत्यातनं तार पलीकडे ओढून घ्यायची आहे. खूप सुंदर अशी आपण येथे हे आज पेंडेंट तयार करणार आहोत. डेली यूजसाठी तुम्ही हे वापरू शकता किंवा काठापदराच्या साडीसुद्धा खूप छान असे हे पेंडेंट दिसते. हे पहा, हे असेच आपण पुढचे 7 मणी ओवून घ्यायचे आहेत. खूप सोपी पद्धत आहे.
आपण असे पेंडेंट विकत आणत असतो, ते विकत न आणता घरच्या घरी कसे तयार करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. मी 15 ते 20 प्रकारचे पेंडेंट वेगवेगळ्या प्रकारचे तयार करून दाखवलेले आहेत, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. हे पहा, हे असे आपण हे ओवून घ्यायचं आहे, ओढून घ्यायचं आहे. हे आपण येथे 3 मणी ओवलेले आहेत, राहिलेले 4 मणी आपण ओवून घेऊया. हे पहा, हे असे 4 मणी आपण ओवून घेतलेले आहेत. आता ही तार आपण येथे गुंतवून घ्यायची आहे. सुरुवातीला कडी शेजारीच गुंतवायची व एक मणी सोडून एक आड एक अशी ही तार या मण्यांना गुंडाळून घ्यायची आहे व त्यानंतरनं यामध्ये आपण एक लाल मणी ओवून घ्यायचा आहे व ही जी पातळ तार आहे यामध्ये गोल्डन मणी ओवून घ्यायचे आहेत. गोल्डन मण्याचा वेढा आपल्या लाल मण्याला आला पाहिजे, एवढे आपल्याला गोल्डन मणी येथे ओवून घ्यायचे आहेत. हे पहा, हे आपण गोल्डन मणी ओवून घेत आहोत. छोटे आहेत गोल्डन मणी आहे, ते आपण येथे ओवून घ्यायचे व पूर्ण वेढा असा गोल्डन मण्याला आला पाहिजे एवढे आपल्याला इथे मणी. हे पहा, हे असे गोल्डन मणी आपण इथे ओवून घेतलेले आहेत. आता ह्याचा एक वेढा मण्याच्या साईडला घ्यायचा, जेणेकरून तार अशी वरती दिसली नाही पाहिजे. तारा आपल्या संपूर्ण मागच्या साईडला दिसल्या पाहिजेत. वरच्या साईडला तारा आल्या की पेंडेंटची फिनिशिंग व्यवस्थित येत नाही, दिसत नाही व्यवस्थित. त्यामुळे आपण तारा आतल्या बाजूला जास्तीत जास्त घ्यायच्या व मण्यांच्या साईडने आपण व्यवस्थित असे तारा गुंडाळून घ्यायच्या. हे पहा, हे आपण असे तार येथे गुंडाळून घेतलेले आहे. म्हणजे आपण जे मणी ओवलेले आहे ते व्यवस्थित त्या लाल मण्याला त्याची गोल सर्कल होतो व फिनिशिंगही पेंडेंटची व्यवस्थित दिसते. हे पहा, हे असे आपण हे पेंडेंट तयार केलेलं आहे व ही राहिलेली तार आहे ते आपण येथेच वरती वळवून घ्यायची आहे अशी. व आता त्याचा थोडासा राऊंड शेप आपण येथे देऊन घ्यायचा, म्हणजे ती कशात अडकत नाही, साडीत किंवा ड्रेसमध्ये अडकत नाही. हे पहा, हे अशी हे आपलं पेंडेंट तयार झालेलं आहे. ते आपण एका तारेमध्ये पांढरे मणी दोन साईडला दोन ओवून त्यामध्ये ती मणी ओवून घ्यायची, पेंडेंट ओवून घ्यायचं आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. हे पहा, आपण एका तारेला एक साईडला कडी केलेली आहे व दोन पांढरे मणी ओवून घेतलेले आहेत व त्यामध्ये आपण हे पेंडेंट ओवायचं आहे व साईडला सुद्धा दोन पांढरे मणी ओवून घ्यायचे आहेत व साईडला कडी करून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला काळ्या मण्यांचे मंगळसूत्र त्यामध्ये व्यवस्थित असे गुंतवता येते.
हे पहा, येथे कडी करून घ्यायची आहे. खूप सोप्या पद्धतीने मी आज हे डेली युजसाठी मंगळसूत्रे मोत्याचे तयार करून दाखवलेलं आहे. आजचा हा मंगळसूत्राचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. हे पहा, हे आपण इथे हे मंगळसूत्र असे गुंतवून घेत आहोत. खूप सोप्या पद्धतीने मोत्याचे मंगळसूत्र तयार करून दाखवलेले आहे. हे असे आपले मंगळसूत्राची फिनिशिंग आलेली आहे. याचबरोबर मी अजून एक मंगळसूत्र तुम्हाला दाखवत आहे, ते मी आधी तयार केलेलं आहे, त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. हे पहा, याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व तोही व्हिडिओ पहा. व आजचे हे मंगळसूत्र तुम्हाला कसे वाटले मला नक्की कमेंट करून सांगा. हे पहा, या पद्धतीने हे काळ्या मण्यांमध्ये असे हे मंगळसूत्र ओवलेलं आहे. खूप सोप्या पद्धतीने कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.